तर चला, मी मागं एक व्हिडिओ टाकला होता. आम्ही घराच्या पाठीमागं बाग केली छोटी म्हणून. तर बघा आमची बाग कशी. चिक्कूचं झाड पण लावलं होतं आम्ही. हे काय होतं आहे पावसाने, हे बघा चिक्कू पण छान लागलाय, असा एकच लागलाय. गवत काढून टाकले, पण ही पाऊस ही सारखा होता ना, त्याच्यामुळं गवत तसंच येते. आणि ही उंबरीचं झाड आलं आहे बघा कसं. आणि एवढं हे झालं की आंबा हे आळू लावली होती आम्ही, तर आळू पण मस्तच अशी आली आहे. ते गवत वाळले, हे तर काढलं होतं गवत. तर आता हे खुरपून घ्यायचं आहे सगळं. मोहरी एकच झाड आलं तर मोहरीचं. हे बघा नारळ, आंब्याचं झाड, हे आंब्याचं झाड पण छानच फुटले असं. आणि एक एक म्हणजे पोपया किती लागलेत बघा. ही कढीपत्ता पण लावला होता, पण कढीपत्ता काय होते, पोपयाच्या झाडांची सावली पडती बघा आणि ती फुटणंच चांगला, त्याच्यामुळं जरा व्यवस्थित फुटला नाही. तर हे बघा असं एवढ्या पोपया लागले ते. सगळ्या झाडांवर सावली पडती, ती झाडं नीट येईनात, पण काही इलाज नाही, कारण एवढं फळ लागले त्याला की ती तोडूच शकत नाहीत. आणि मी गोसावळ्याचा बी लावलं होतं, तर गोसावळ्याचा पण येल मस्तच आला आहे, असा फुलं लागलेत त्याला. आणि तुळस बघा ना, तुळस केवढी आली, एवढं मोठं झाड गेले डोके इतकं माझ्या जवळजवळ झाड आले तुळशीचं.
नाहीत ना पिकले अजून.
बागेत आमच्या तुळस आली, भारीच चांगली असते तुळस. हे बघा एवढं झाड मोठं आले, ऑक्सिजन भेटतोय. हे बघा असं एवढ्या पोपया लागलेत. 3 झाड आहेत सगळी, पानं त्याची जळायला लागलेत, त्याच्यामुळं मग अशी बाग आहे आमची. मागं मी व्हिडिओ टाकला होता बागेचा, तर सुरुवातीलाच टाकला होता. आम्ही इथं सिटीमध्येच अशी बाग केली, जागा आहे तर. तर कशी वाटली बाग आमची बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. हे बघा असं एक पिकली पण ही बोरा लागल्यासारखा झाला आहे, त्याच्यासाठी आम्ही काय केलं, तोडून ठेवली. असा नारळ आलाय. तुळस अशी भारी तुळस आली. कसला भारी नारळ आलाय.